Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आणि आता आपण हे जे शेंगा दाखवले होत्या मी तुम्हाला, तर त्या सोलून घेतल्या. त्याचे इतके छान हिरवेगार अशा ह्या बिया निघाल्या. आता आपण काही एवढं बनवणार नाही. आणि हे बनवण्यासाठी मी काय घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, भाजलेलं खोबरं, चिमूटभर जिरे आणि 2 लसणाच्या पाकळ्या आणि आपला कोल्हापुरी मसाला. तर आपण हे जास्त दिवस टिकवण्यासाठी उरलेले जे दाणे आहेत, हे बिया आहेत ना, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. आणि हे असं पॅक बंद, ह्याच्यात वांगं घालून केलं तरी पण छान लागतं. आता हे फ्रीजमध्ये बरोबर 8 दिवस काही होत नाही. आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, हे बारीक वाटून घ्यायचं आणि मिक्सरवर एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण फोड. आता मी हे खोबरं, कोथिंबीर, जिरे आणि लसूण एवढं वाटण वाटून घेतले. इथं मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि इथं मी घेतलं आहे कोल्हापुरी मसाला, चवीपुरतं मीठ, हिंग आणि हळद. झालं. सगळ्यात आधी हे वाटण अत्यंत पटकन होणाऱ्या भाज्या कोल्हापुरी मसाल्यामध्ये. त्या कोल्हापुरी मसाला असल्यामुळं काय होतं, काही दुसरं घालायची गरज पडत नाही. आणि हे स्वच्छ धुतलेले आपले हे बिया. 5 ते 7 मिनटं लागतील शिजायला. आपण पातळ रस्सा भाजी बनवतो याची, मस्त होते अशी, खूप छान भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही ती खाऊ शकता. तर आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं, आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं. ओले बिया असल्यामुळे कसं पटकन शिजतं ते. असा एकदा उकाळा आला की गॅस बारीक करायचा. ही तयार झाली आपली रस्सा भाजी, पावट्याची भाजी किंवा जगदाळ्याची भाजी. तर तुम्हीही करा आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.